नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण कोडे भाग दोन बघणार आहोत, कारण मागच्या वेळेस कोडे बघितलं होतो एक, आहे की नाही? आता त्याच्याच पुढचा भाग कोडे सोडवा. कोडे सोडवा दुसरा भाग झाला. बघा, मी छानस थोडं तुम्हाला आता काय करणार आहे, इथं सांगणार आहे. लक्ष ठेवून बघा. कोड्यामुळं काय होतं? कोडे सोडवल्यामुळं
शब्द संपत्ती वाढते.
हा शब्दसंपत्ती वाढते. आणखीन कोडे सोडवल्यामुळं आपल्या बुद्धीला चालना मिळते. आपली जी तर्क वितर्क करण्याची जी शक्ती असते, आपण जे विचार करतो, तर्क वितर्क करतो आहे की नाही, ती शक्ती आपली वाढते, बरोबर? तर पहिलं बघा, कोडं खूप छान आहे. बघा काय आहे, बघा, वाचा,
असे काय आहे?
सांगा उत्तर. असे काय आहे जे मुलं मुले खातात पण त्यांना ते आवडत नाही? हा, भाजी पोळी आवडत नाही? हा, सांगा सांगा लवकर लवकर. असे काय आहे जे मुले खातात पण त्यांना ते आवडत नाही? हा,
कुरकुरे.
आवडत नाही. नीट विचार करून सांगा की आपल्याला काय आवडत नाही आणि आपल्याला ते खावं लागतंय. तुम्ही खातात सर्वजण,
मटन. मटन.
खावं लागतंय का? सांगा. हा, तुम्ही ए तुम्ही विचारच करत नाही डोक्यानं की आपण.
रोज खातो पण आपल्याला ते आवडत नाही. खिचडी आवडत नाही का? नाही. हरले सगळेजण? सांगू? मार. <laughs> काय मार खातात पण तुला तुम्हाला आवडतो का? नाही. मार काय? मार किंवा ओरड. कोणी ओरडलेलं सुद्धा तुम्हाला आवडत नाही. बघा, मार किंवा ओरड असे काय आहे जे मुले खातात पण त्यांना ते आवडत काय?
नाही.
मार. आईचा असो, बाबाचा असो, कोणाचाही मार असो, मार आवडतो का? नाही, पण खातात ना. हा, आले लक्षात? घेतलं लिहून?
नाही.
मी लिहित असतानाच लिहून घ्यायचं. हा, पटकन लिहून घ्या. तुमच्या तुमच्याकडे अशा कोड्यांचा संग्रह असला पाहिजे. हा, आणि तुम्ही एकमेकांना असे कोडे विचारले पाहिजे.
ते काय आहे?
एकमेकांना असे कोडे विचारले पाहिजे.
ते काय आहे?
लिहा पटापट.
हे मुले ते मुले खातात. खात आहेत. ते कसे मुले काय खातात आहे खातात पण
दुसरं कोडं, दुसरं कोडं पटपट लिहा.
जे मुले मुले खातात.
मला लोक मला खाण्यासाठी घेतात.
त्यांना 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 आवडत नाही.
लोक मला खाण्यासाठी घेतात पण पण खात नाही. पण खात नाही. ओळखा पाहू कोण?
खाण्यासाठी घेतात.
ओळखा ओळखा पाहू कोण?
हा सांगा. बघा, डोकं लावा. लोक मला खाण्यासाठी घेतात पण खात नाही. बघा, डोकं लावा. लोक मला खाण्यासाठी घेतात पण खात नाही. बघा, तुम्हाला येत नाही, तुम्ही डोकं लावत नाही, विचार करत नाही. लोक मला खाण्यासाठी, हो, लोक मला खाण्यासाठी घेतात पण खात नाही. ओळखा पाहू कोण? ओळखा ओळखा. हरले हरले का? असं हे खाण्यासाठी घेतात आणि खात नाहीत का भाजीपाला? भाजीपाला आपण दररोज खातो. मग सगळं मीच सांगितल्यावर काय अर्थ आहे? खाण्यासाठी घेतात पण खात नाही. सांगू उत्तर? सगळं होच. बघा, वाचा.
प्लेट आणि
प्लेट आणि चमचे. आपण चमचे आणि प्लेट खाण्यासाठी घेतो आणि त्यांना खातो का? तुम्ही पाहिलं का कोणी प्लेटीला खाल्लेलं? चमचे खाऊन घेतो का आपण? नाही. पण त्यांचा उपयोग कशासाठी करतो? खाण्यासाठी करतो. समजलं कोडं? छान आहे ना? हा, आता पुढचं कोडं झालं लिहून? आता पुढचं पुढचं खूप छान आहे, फक्त लक्ष द्या, काळजीपूर्वक बघा, काळजीपूर्वक त्याचं हे करा, काय असेल काय असेल काय असेल असं. किती चाललं कोडे क्रमांक तीन. ए ऐका, हा बघा, सांगा.
टीचर टीचर कुत्रा.
हा, नाही. एवढंस काट घर कसं राखत? व्हेरी गुड. का काय आहे? कुलूप. हा
एवढंसं काढतो. एवढंसं काढतो.
हा, पुढचं कोड.
नाही टीचर, थांबा. घर कसं कसं राखतो? रा
ए
पाटील बुवा राम राम.
ओळखा पाहू. पाटील बुवा राम राम, दाढी मिशा लांब लांब. बघा, ओळखा कोण आहे बघा. ओळखा पाहू मी कोण. पाटील बुवा राम राम, दाढी मिशा लांब लांब. ओळखा पाहू मी कोण. ओळखा पाहू मी कोण. ओळखा सर्वांनी. नाही झालं.
बुवा, पाटील बुवा.
सांगा, याचा विचार करा. पाटील बुवा राम राम, दाढी मिशा लांब लांब, ओळखा पाहू मी कोण.
दाढी.
पाटील बुवा राम राम, दाढी मिशा लांब लांब. कोणाच्या दाढी मिशा लांब लांब असतात? ओळखा. ओळखा पाहू मी कोण. फक्त आतापर्यंत एकच कोड सांगितलेलं आहे, बरोबर? हा, नाही. डोक्याला काय दाढी मिशा राहतात का? सांगा. हा, नाही.
दाढी मिशा लांब लांब. सांगू? मक्याचे कणीस. काय? मक्याचे कणीस. बघितलंय का तुम्ही? कशा दाढी मिशा राहतात?
लांब लांब.
हा, मक्याच्या कणसाला कशा राहतात? मिशा लांब लांब.
नागरिका
हा, ए पाचवं कोड. सार्थक खाली बस. पाचवं कोड आहे का? हा,
पायांची पायांची शिपाई शिपाई त्यावर बसला शिपाई. त्यावर बसला शिपाई.
ओळखा पाहू मी कोण? ओळखा पाहू.
शिपाई. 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 ओळखा पाहू.
हा, ओळखा. तीन पायाची तिपाई, त्यावर बसला शिपाई, ओळखा पाहू मी कोण? हा, ना, रिक्षाला तीन पाय असतात, पण ही वेगळा आहे.
रिक्षा.
त्यावर बसला शिपाई. हा, सांगू?
टेकडी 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 टेकडी.
टेकडी नाही.
टीचर गाडी.
नो,
बस बस.
नाही. ती पायी, ती पायी माहिती आहे ना तुम्हाला? तीनच पाय असतात त्याला. सांगू? चूल आणि तवा. चूल आणि तवा. आणि आपण त्या तिपाईवर माठ पण ठेवतो पा, ते सुद्धा इथं होतं. तिपाई आणि माठ.
हम्म. आता बघा पुढचं कोडं सांगू. दोन बहिणी एकाच रंगाच्या, दोन बहिणी एकाच रंगाच्या, घट्ट त्यांचे नाते.
दोन बहिणी दोन बहिणी एका
एकाच रंगाच्या,
रंगाच्या
घट्ट त्यांचे नाते.
दोन बहिणी
हा, छान नंबरचं बघा. दोन बहिणी एकाच रंगाच्या, दोन बहिणी एकाच रंगाच्या, घट्ट घट्ट त्यांचे नाते. एक जर हरवली तर, एक जर हरवली तर, एक जर हरवली तर दुसरी कामी न येते, दुसरी दुसरी कामी न येते, दुसरी कामी न येते. ओळखा पाहू मी कोण, ओळखा पाहू मी कोण, ओळखा ओळखा पाहू मी कोण, ओळखा पाहू मी कोण. हा, चला ओळखा. दोन बहिणी एकाच रंगाच्या, घट्ट त्यांचे नाते. एक जर हरवली तर दुसरी कामी न येते. ओळखा पाहू मी कोण. काय? लसूण नाही. बहिणी आहेत का त्या सारख्या? हा, नाही. एक हरवलं तरी एक घालू शकतो आपण. सांगा पटकन. व्हेरी गुड. प्रसन्नासाठी टाळ्या वाजवा. चप्पल. हा, मग त्याचं लक्ष आहे.
चप्पल. काय आहे बघा, एकाच रंगाचे असतात.
चप्पल.
दोन बहिणी आणि एक हरवली तर दुसरी कामी येते का?
नाही.
नाही. घट्ट त्यांचे नाते, म्हणजे कुठेही चालले तर दोघीच जातात.
हो.
आवडले का कोडे आजचे?
हो.
आज आपण सहा कोडे अभ्यासलेले आहेत. असं आपण दररोज थोडे थोडे कोडे घेणार आहोत.
दुसरी आणि
Thank you.